नमस्कार मित्रांनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, दिनांक 30 जून 2025 पर्यंत आम्ही कर्जमाफी करू असा राज्य सरकारने शब्द दिलेला आहे आणि त्यासाठी जी काही नेमकं कर्ज किती आहे, कर्ज किती शेतकऱ्यांकडे आहे, त्यासाठी पूर्ण डाटा संकलित करण्याचं काम हे युद्ध पातळीवर सुरू आहे. आणि त्यासाठी राष्ट्रीयकृत बँका असतील, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका असतील, अशा बँकांमध्ये शेतकऱ्यांचे हेलपाटे आता वाढलेले आहेत. कारण शासनाने तशा प्रकारचे निर्देश दिलेले आहेत आणि त्यासाठी एक शासनाने समिती देखील नेमलेली आहे आणि ती जी समिती आहे ती शेतकऱ्यांनी कर्ज कशासाठी घेतलेलं होतं, नेमकं कर्ज किती आहे, कोणत्या स्वरूपाचं आहे आणि किती आहे या संबंधी पूर्ण डाटा कलेक्ट करायचं काम आता सध्या चालू आहे. त्यासाठी विविध कागदपत्रे हे बँकांनी मागितलेले आहेत. आता याच्यामध्ये आपण पाहिलं तर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकामध्ये जास्त गर्दी झालेली दिसून येते, कारण जिल्हा मध्यवर्ती बँकेने काही कागदपत्रे मागवलेले आहेत. आता तुम्ही म्हणाल आम्ही तर राष्ट्रीयकृत बँकेमध्ये कर्ज काढलेलं होतं, परंतु बघा राष्ट्रीयकृत बँका ज्या असतात यांचा डाटा एकदम प्रॉपर असतो, डाटा अद्ययावत असतो, तो डाटा नेहमी अपडेट केलेला असतो, त्याच्यामुळे त्यांना एका क्लिकवर प्रत्येक शेतकऱ्याची माहिती उपलब्ध होत असते. जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये तसं पाहिलं तर इतकं अपडेट नाही, भलेही त्यात राजकीय हस्तक्षेप असेल त्याच्यामुळे असेल, आपल्याला त्या ठिकाणी कुठलंही कारण आणायचं नाही, परंतु राष्ट्रीयकृत बँकांचा डाटा हा एकदम अपडेट असतो, अद्ययावत असतो. त्या मानाने जिल्हा मध्यवर्ती बँकेचा म्हणावा असा डाटा अपडेट नसतो आणि त्यामुळे त्यांनी काही कागदपत्रे शेतकऱ्यांकडे मागितलेले आहेत. मग शेतकऱ्यांनी ती कागदपत्रे द्यावी का, तर या संबंधी आपण संपूर्ण डिटेल अशी माहिती पाहणार आहोत. तर बघा, जिल्हा मध्यवर्ती बँकेने पहिले डॉक्युमेंट मागवलेलं आहे ते म्हणजे आधार कार्ड. तर बघा, तुमचं आधार कार्डची झेरॉक्स तुम्हाला जिल्हा मध्यवर्ती बँकेला द्यायला काही हरकत नाही, कारण आपण ज्यावेळेस KYC करत असतो त्यावेळेस आपण आधार कार्ड देतच असतो. त्याच्यामुळे आधार कार्ड हे डॉक्युमेंट जिल्हा मध्यवर्ती बँकेला जर मागितलं तर तुम्ही ते द्यायचं आहे. त्यानंतर दुसरं आहे बचत खाते, म्हणजे तुमचं खात्याचं जे काय पासबुक असेल बँकेचं ते द्यायचं आहे. आता याच्यामध्ये बघा, पासबुकचं तुम्हाला झेरॉक्स द्यायचा आहे की जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी त्याच्यावरती IFSC code असेल, तुमचा प्रॉपर अकाउंट नंबर असेल, तुमचा फोटो असेल, बँकेचा सिक्का असेल, अशा प्रकारचं तुमचं एक बँकेचं डिटेलसाठी हे पासबुक त्यांनी मागितलेलं असतं आणि त्याचं झेरॉक्स द्यायला तुम्हाला काही अडचण नाही. तिसरं डॉक्युमेंट त्यांनी मागितलेलं आहे पॅन कार्ड. तर बघा, प्रत्येक आधार हे पॅन कार्डला लिंक असतं आणि त्याच्यामुळे पॅन कार्डच्या माध्यमातून तुमची बरीच माहिती ही त्याच्यामधून घेता येते. त्याच्यामुळे पॅन नंबर बँकेकडे असणं हे सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. त्याच्यामुळे पॅन कार्डचं झेरॉक्स द्यायला सुद्धा तुम्हाला काहीही अडचण नाही. त्याच्यानंतर बघा फार्मर ID, कारण आता आपण पाहिलं तर फार्मर ID हे अत्यंत महत्त्वाचं असं डॉक्युमेंट शेतकऱ्यांसंबंधी झालेलं आहे. त्याच्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने फार्मर ID काढणं हे आता बंधनकारक झालेलं आहे. शेतकऱ्यांना याची जास्त कल्पना नव्हती, बऱ्याच शेतकऱ्यांनी याचं मनावर घेतलेलं नव्हतं. परंतु ज्यावेळेस अतिवृष्टीचं अनुदान पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालं आणि त्यासाठी फार्मर ID हे किती आवश्यक आहे हे शेतकऱ्यांच्या ज्यावेळेस लक्षात आलं त्यावेळेस एकच प्रकारची CSC centre असेल किंवा आपले सरकार सेवा सुविधा केंद्र असतील या ठिकाणी शेतकऱ्यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी केली. परिणामी काय झालं तर बऱ्याच शेतकऱ्यांचे फार्मर ID तर एनरोलमेंट नंबर तर निघले, परंतु त्यांचे फार्मर ID पेंडिंगमध्ये दिसत होते आणि पेंडिंगमध्ये दिसत असल्यामुळे काय झालं, त्या शेतकऱ्यांना अतिवृष्टीचे जे अनुदान असेल ते यायला खूप अडचण निर्माण झाल्या. त्याच्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याकडे अप्रूव्ह झालेला फार्मर ID हे असणं बंधनकारक आहे. कारण आता तुमचा फार्मर ID जे असते एक प्रकारचं तुमचं जसं आधार कार्ड असतं तसं एक शेतीचं हे एक आधार कार्ड आहे. कारण याच्यामध्ये शेतीची इत्यंभूत म्हणजे सर्व माहिती याच्यामध्ये समाविष्ट असते. त्यानंतर चौथं डॉक्युमेंट तुम्हाला पाचवं डॉक्युमेंट पाहिजे आधार लिंक मोबाईल नंबर. आपण गेल्या वेळेस सुद्धा एक आपण फार्मर कॉर्नर म्हणून 5 भाग बनवलेले आहेत, त्याच्यामधले आपले 2 भाग झालेले आहेत, लवकरच तिसरा भाग येत आहे. कारण या 5 गोष्टी अशा आहेत की त्या शेतकऱ्यांकडे असणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामध्ये ही पण एक गोष्ट आहे, आपण पहिल्या नंबरला पार्ट 1 मध्येच हे पाहिलेलं आहे की कोणत्याही प्रत्येक शेतकऱ्याकडे आपल्या मोबाईलला म्हणजे आपल्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणं हे गरजेचं आहे. आणि त्यानंतर सहावं डॉक्युमेंट शेती संदर्भातच हे तर लागणं हे अत्यावश्यकच आहे. कारण चालू तुमचा जो सातबारा असतो आणि अट उतारा तर हे तुमच्या शेतीच्या संबंधित पूर्ण माहिती दर्शवतात आणि हे तुम्हाला कर्जमाफी शेतीच्या कामासाठी हे कोणीही मागितलं तरी द्यायला तुम्हाला काही अडचण नाही. त्याच्यामुळे बघा प्रत्येक शेतकऱ्याने आपले जे काही डॉक्युमेंट आता आपण पाहिलेले असतील याच्यामध्ये आधार कार्ड असेल, तुमचं बँकेचं पासबुक असेल, पॅन कार्ड असेल, फार्मर ID असेल, आधार लिंक मोबाईल नंबर असेल, चालू सातबारा आठ असेल, ही सर्व माहिती तुम्ही जिल्हा मध्यवर्ती बँकेचे जे कोणी सेक्रेटरी असतील किंवा सचिव असतील त्यांच्याकडे तुम्ही ही माहिती जमा करायची आहे की जेणेकरून तुम्हाला तुमचा जो डाटा आहे, तुम्ही घेतलेलं कर्ज आहे ते सरकारपर्यंत पोहोचायला मदत होईल. त्याच्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने हे डॉक्युमेंट आपले बँकेकडे द्यायचे आहेत की जेणेकरून बँकांना तुमचा जो डाटा आहे तो डाटा सरकारपर्यंत पोहोचायला मदत होईल. आता याच्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचा संभ्रम आहे की याच्यामध्ये जे कर्ज माफ होणार आहे अजून तरी शासनाने एवढ्यापर्यंत होणार आहे तेवढ्यापर्यंत होणार आहे अशा प्रकारची कोणतीही घोषणा केलेली नाही. याच्यामध्ये फक्त क्रॉप लोन म्हणजे फक्त आणि फक्त पीक कर्जच माफ होणार आहे. तुम्ही पाईपलाईनचं शेतीसाठी कर्ज काढलेलं असेल किंवा इतर कोणत्याही स्वरूपाचं कर्ज असेल तर ते याच्यामध्ये बसत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी हे लक्षात ठेवायचं की फक्त आणि फक्त पीक कर्ज म्हणजे क्रॉप लोन हे तुमचं या कर्जमाफीसाठी ग्राह्य धरले जाणार आहे. त्याच्यामुळे अजूनही शेतकऱ्यांनी जर हे डॉक्युमेंट तुमचे नसतील किंवा कोणाचा फार्मर ID काढायचा असेल तर तात्काळ फार्मर ID काढायचा आहे. फार्मर ID काढल्यानंतर जर तो अप्रूव्हल नसेल आणि पेंडिंग असेल तर तात्काळ आपल्या तहसील ऑफिसशी संपर्क करून फार्मर ID आपला अप्रूव्ह करून घ्यायचा आहे. धन्यवाद.